उबाठा गट 15 लोकांमध्ये सरकार आणणार हे जगाचं आठवं आश्चर्य आहे, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रवक्ते तसेच उबाठा त्यांना डुबावण्यामध्ये ज्यांनी महत्वाचा रोल निभावलाय ते संजय राऊत आज शहरात होते. ज्या शिवसेना प्रमुखांनी ज्यांना शिकवण दिली असे हे म्हणतात ते प्रमुख संभाजीनगरच्या जाहीर सभेत बोलले होते, प्यार किया तो डरना क्या. संजय राऊत सारखे पत्रकार होऊ नका ही पत्रकारांना विनंती. राऊत हे सतत हँगओव्हरमध्येच असतात, त्यांचा चेहरा रात्री तसाच असतो व सकाळी पण तसाच असतो. अशा पत्रकारांपासून समाजाने सावध राहिलं पाहिजे. या वक्तव्यामुळे सत्यता आहे. उबाठा, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते कंटाळलेत, अंतर्गत नाराजी बाहेर येते. याला ते ईडीची धाक आणि गद्दार म्हणतील. 13 नंतर स्वाभिमानाने जगावे म्हणून शिवसेना उबाठा गट भाजपमध्ये येतील म्हणून हा भूकंप 13 तारखेनंतर होईल. 15 लोकांमध्ये सरकार आणणार हे जगाचं आठवं आश्चर्य आहे. नाव उघड करीत नाही, अनेक जण येणार, त्यांच्याकडे उमेदवार राहतील का नाही? निकाल लागल्यानंतर त्यांना आमच्या पक्षात यावंच लागेल. सगळे पक्षाचे प्रमुख दादा भुसे यांच्या बंगल्यावर बसले होते, तेथे चर्चा झाली, प्राथमिक चर्चा झाली आहे. त्या चर्चेच्या अनुषंगानं राम मंदिर उद्घाटनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची बैठक होईल आणि त्यानंतर जागा वाटपाबाबत ठरेल.
काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रवक्ते तसेच शिवसेना जी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची त्यांना डुबवण्यामध्ये ज्यांनी महत्वाचा रोल निभावला असे संजय राऊत आज संभाजीनगरमध्ये आले आणि आल्यानंतर त्यांना काही जुन्या आठवणीचा उजाळा त्यांनी या ठिकाणी दिला. प्रेमाबद्दल काही बोलले, आम्ही 25 वर्ष प्रेम केलं, आता त्यांचा घटस्फोट झालाय. काही अनेक वाक्य त्यांनी वापरले, त्या वाक्य वापरण्यात मला काही इंटरेस्ट पण नाही. परंतु ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना शिकवण दिली असं हे म्हणतात, ज्या शिवसेना प्रमुखाच्या शिकवणीवर आम्ही मोठे झालो, त्यांच्याबरोबर अनेक काळ काढला असं हे जे सांगतात, ते शिवसेना प्रमुख असे बोलले होते या संभाजीनगरच्या सभेमध्ये, प्यार किया तो डरना क्या. एखाद्यावर प्रेम करत असाल तर तुम्ही बिनधास्तपणे करा असं गोपीनाथ मुंडेंना शिवसेना प्रमुख या संभाजीनगरच्या जाहीर सभेमध्ये बोलले. परंतु आता यांचं असं उलट जे आकडे फिरलेले आहेत, त्यांचे जे काटे उलटे फिरलेले आहेत, त्यात हे म्हणतात की आम्ही प्रेम करून फसलो होतो. यांना असं वाटतं की एखाद्यावर प्रेम करायचं म्हणजे त्याचे पूर्ण कपडे उतरवायचे, असं होत नसतं. आपण काम करताना इतरांच्या भावना सुद्धा समजून घेतल्या पाहिजे आणि आपल्या भावना सुद्धा इतरांना समजल्या पाहिजे.
यांना एका हाताने टाळी वाजवायची सवय आहे, म्हणून त्यांनी आज पुन्हा त्याच पद्धतीने टीका करायचा प्रयत्न केलेला आहे. मी त्यांना या माध्यमातून निश्चित सांगेन, तुम्ही इतरांची चिंता करू नका. आम्ही कोंबड्यासारखे मरणार आहोत का बोकड्यासारखे चढणार आहोत किंवा आम्ही काय म्हणतात त्याला रेडा आहोत, याची सगळी चिंता तुम्ही करू नका. आम्हाला भविष्याची चिंता नाही, आम्हाला मुद्द्याशी किंवा आमच्या बाळासाहेबांच्या विचाराची चिंता होती, म्हणून आम्ही केलेला उठाव ह्या महाराष्ट्राने नाही जगाने पाहिलेला आहे. कल क्या मिलेगा या भिकेवर आम्ही राजकारण करत नसतो आणि करणार नाही. म्हणून आमची चिंता करण्यापेक्षा तुमची असलेली काय आघाडी वगैरे चालली ना ती, त्याची चिंता जरूर करा. तुम्हाला जो सर्वांनी जो काही जीपीए दिलेला आहे, पॉवर ऑफ अटर्नी ज्याला म्हणतात, ती जे तुम्हाला दिलेली आहे ती सांभाळून लॉकरमध्ये ठेवा, कारण की काही दिवसातच या 10 तारखेनंतर तुम्हाला त्याची आवश्यकता भासणार आहे. तुम्हाला हेच लोक ज्यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी घेतली तेच लोक तुमच्या मागे लागणार आहे, एवढं मात्र निश्चित आहे.
मध्ये घटक पक्षांची काल तीव्र नाराजी दिसली होती. लोकसभेमध्ये घटक पक्ष जे आहेत ते कोणत्या जागा देणार आणि त्यातल्या त्यात तीनच फक्त जागा वाटप करणार असं सुरू आहे. आणि त्यामुळे त्यांनी आता सवाल विचारला की आमचं काय?
असं झालेलं नाही. काल महायुतीची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सगळ्या पक्षाचे प्रमुख हे दादा भुसेच्या बंगल्यावर बसले होते. त्या ठिकाणी त्या चर्चा, प्राथमिक चर्चा ज्याला म्हणतात, त्या नेत्याने केलेली आहे. प्रत्येकाचं काय म्हणणं आहे किंवा प्रत्येकाला काय वाटतं, इलेक्शन लढवण्यापासून तर जागा वाटपापर्यंत या प्रत्येक गोष्टीवर त्यांची चर्चा झालेली आहे. आणि त्या चर्चेच्या अनुषंगानं आता ही जी काही पुढची जी स्टेप आहे रास असेल, ही राम मंदिर उद्घाटनानंतर एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा यांची मुख्य बैठक त्या होईल आणि त्यानंतर जागा वाटपाचा निर्णय, लोकसभा लढवण्यासाठी कोणते पूरक मतदारसंघ याची चाचपणी, हे सर्वाचा आढावा त्या 22 तारखेच्या उद्घाटनानंतर घेतला जाईल.
नाही, आधीच तुमच्यामध्ये भाजप, शिवसेना आणि एनसीपी या तिघांमध्येच जागा वाटपासाठी रस्सीखेच आहे. मग त्या घटक पक्षातले जे छोटे छोटे आहेत त्यांच्या वाट्याला काय येणार असा प्रश्न ते विचारतायत.
निश्चित निश्चित याबद्दलचा सर्व प्लॅन ज्याला म्हणतात, ऍक्शन प्लॅन ज्याला म्हणतात, तो या तिन्ही नेत्यांनी तयार केलेला आहे. म्हणून घटक पक्षाला चिंता करण्याची काही गरज नाही.
पण त्यांच्या बैठकीला
नाही, मुख्यमंत्री नाही, मग काय?
अहो, ही बैठक तशी नव्हती. तुम्ही बैठकीला एक वेगळं स्वरूप देताय. ही बैठक प्रत्येक, मी सांगितलं की प्रत्येक पक्षाचे जे काही युतीमध्ये आहे त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक होती. जे कोर कमिटी ज्याला आपण म्हणतो त्यांची ती बैठक होती, प्राथमिक बैठक होती. या बैठकीमध्ये त्यांनी आपापली मतं एकमेकाशी चर्चा करून एकत्रितपणे मग मुख्य नेत्यांबरोबर जी काही बैठक होईल त्या बैठकीमध्ये ते मांडायचे. म्हणून ही प्राथमिक चर्चा केली. 22 तारखेला होणारी चर्चा जी आहे ती फायनल चर्चेच्या दिशेने जाणार चर्चा.
पण या बैठकीमध्ये तुमचे जे छोटे मोठे घटक पक्ष आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केली की आमचा वापर फक्त सभामध्ये गर्दी वाढवण्यासाठी केली जाते आणि याला उत्तर संजय राऊतांनी दिले की तुमच्यासोबतचे सगळे घटक पक्ष मेलेल्या कोंबड्या आहेत त्यांच्याकडे.
संजय राऊत काय?